भोसले. बाय बॅकग्राऊंड मी ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये कृषी पर्यवेक्षक या पदावरती सुधागड पाली, जिल्हा रायगड या ठिकाणी कार्यरत आहे. आणि <clears throat> माझे ग्रेट कोच आहेत दिनेश कुमार बांगर सर, मीरा बांगर मॅडम आणि कृष्ण बांगर सर. आणि <clears throat> मी जवळपास आता मला 3.5 वर्ष होतील की या फॅमिलीशी मी जोडलेलो आहे आणि खूप आनंदी आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे. येस.
येस सर, 3.5 वर्ष झालं सर तुम्ही या फॅमिलीबरोबर जोडलेला आहेत. तर सर, 3.5 वर्षापूर्वी कसे आले होते आणि काय चेंजेस घेऊन आज तुम्ही स्वतःला मेंटेन करून आहात सर?
येस सर, 3.5 वर्ष माझं पर्सनल मी तुम्हाला जे आहे डिस्क्लेमर सांगतोय. 3.5 वर्षापूर्वी जी लाईफ होती ती चुकीच्या जीवनशैलीमुळे आणि येस, 3.5 वर्षापूर्वी माझी चुकीची जीवनशैली, त्यामुळं माझं जवळपास जास्त नाही परंतु 10 किलो वजन माझं वाढलं होतं. माझं आयडियल वेट 63 ते 64 किलो आहे, परंतु माझं 73 किलो वजन झालं होतं. म्हणजे 10 किलो फक्त एक्स्ट्रा होतं. आणि त्याच्यासोबत मला ॲसिडिटी, त्याचबरोबर बीपीचा थोडासा त्रास, त्यानंतर <clears throat> म्हणजे डोकेदुखी वगैरे, तर ह्या ज्या गोष्टी आहेत आणि बॅक पेन हे चालू होतं. तर ज्यावेळेस मी या परिवारामध्ये आलो तो याच कारणासाठी आलो होतो की कंटिन्युटी राहत नव्हती. कारण की मी मित्रांसोबत ग्राउंडवर सकाळी जायचो, क्रिकेट खेळणं किंवा थोडासा व्यायाम करायचा, परंतु कंटिन्युटी अशी होत नव्हती. परंतु मी सगळ्यांना सांगेन की रॉयल फिटनेस सारखी फॅमिली या जगात कुठली नसेल आणि ज्यांना अनुभवलंय त्या जे या फॅमिलीमध्ये आहेत तर त्यांनी ज्यावेळेस तुम्ही जोडून राहताल ना, जसे जसे तुम्हाला दिवस होत जातील जास्तीत जास्त, तर त्यावेळेस तुम्हाला ह्या रॉयल फिटनेस फॅमिली सुरुवातीला वाटत नाही आपल्याला की रॉयल फिटनेस फॅमिली किती मोठी आहे, परंतु ज्यावेळेस तुम्हाला जास्त दिवस होतील त्यावेळेस तुमचा माइंडसेट एकदा पूर्ण चेंज होतो की अशी फॅमिली मला परत कधीच मिळणार नाही. फक्त विचार करून बघायचं की ही फॅमिली सोडली तर आपलं लाईफ कसं असणार आहे, एवढं ज्यावेळेस तुम्हाला जास्त दिवस होतील त्यावेळेस. आणि लगेच जर सोडून गेला तर मात्र तुमचं काही खरं नाही, एवढं नक्की सांगतो. कारण तुम्हाला बाहेर जगामध्ये अशा काही गोष्टी तुम्हाला प्रलोभन दाखवणाऱ्या आहेत की ज्या तुमची शरीराची पूर्णपणे वाट लावणाऱ्या आहेत. मग खाऊ गल्ली असेल किंवा बाहेरचं जे वातावरण असेल किंवा जे काय आपण जे खाद्यपदार्थ खातो तर त्याच्याबाबत जी जागरूकता होत असते आपल्या आपल्या मनामध्ये जी काही निर्माण होत असते तर ती सगळी पूर्णपणे चेंज होत असते. तर एवढंच पूर्णपणे त्याच्यामुळे माझं रॉयल फिटनेस फॅमिलीमुळे लाईफ चेंज झालेले आहे. येस.
येस, बहुत बढिया सर. आणि सर, आज लास्ट 3 वर्षापासून सर किती केजी मेंटेन करून आहात सर तुम्ही स्वतःचं वजन?
तर मी माझं 63 किलो ते 65 किलो या 2 किलोच्या दरम्यान, म्हणजे 63 ते 66 पर्यंत या 3 ते 4 किलोच्या दरम्यान माझं वजन नेहमी मेंटेन असतं. माझ्याकडे वजन काटा आहे. तर मी सगळ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही जे रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये आला तर तुम्हाला जर विश्वास बसायचा असेल ना, तुमचं वजन कमी होतंय वाढतंय, तर तुम्ही तुमच्या घरामध्ये चांगल्यातला चांगला इलेक्ट्रॉनिक वजन काटा ठेवा. त्याच्या वेळेस तुमच्या मनामध्ये विश्वास बसणार आहे की रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये आल्यानंतर वजन कमी होतं. तर माझं वजन हे आयडियल वेटला मी जवळपास 3.5 वर्ष आहे, म्हणजे 3 ते 4 महिन्यातच मी आयडियल वेटला आलो आणि तिथपासून ती मेंटेन करत आहे मी. जरी बाहेरचं खाणं माझं वय 45 आहे सर, 45 वजन आहे माझं.
सर, आज वय किती आहे सर तुमचं? ओ Wow, great. So boss देख सकते हैं 45 साल उम्र है सर की और उनके अंदर जोश देख सकते हैं आप कैसा है. 45 वर्ष. हॅलो, आज आपण समाजामध्ये जे काही लोक पाहतो लक्षात घ्या, 45 वर्षाची व्यक्ती म्हणजे कुठंतरी चेहरा काळवंडलेला आहे, स्किन, चेहऱ्याची स्किन त्याची लूज पडलेली असती, चेहऱ्यावरती अजिबात तेज नसतं, म्हणजे इतका आळस की तो भाई वो जिंदगी गुजार नहीं रहे, वो जिंदगी काट रहे, काट रहे.
Yes sir.
एक एक दिन 24 तासाचा फक्त घड्याळ फक्त हे करायचंय आणि पुन्हा नंतर पुन्हा तीच आहे. आणि आज आपण या ठिकाणी उदय भोसले सरांना पाहिलंय. उदय भोसले सर 45 वर्ष वय, आज सकाळी 1 तास कंटिन्यू तुमच्या समोर त्यांनी वर्कआउट लीड केलाय.
सर, माझा बिफोर आफ्टर शेअर केला ह्याला सुपरवायझर ग्रुपला.
घामाच्या.
स्किन Transformation हा माझा वैयक्तिक रिझल्ट आहे आणि ज्या लोकांनी मला आधी पाहिलेले आमच्या डिपार्टमेंटला असेल, मित्र असतील, तर माझं पूर्णपणे बाहेर फिरणं असायचं किंवा चुकीच्या लाईफस्टाईलमुळे नक्की सांगतो तुम्हाला, तुमचा चेहरा पूर्णपणे जो चेंज होतो ना, तो त्याला कारण तुमची लाईफस्टाईल असते, एवढं नक्की.
Yes yes yes.
आणि जेव्हापासून माझी लाईफस्टाईल चेंज झालेली आहे तेव्हापासून माझ्या चेहऱ्यामध्ये जो बदल दिसून
जैसे खाते हो वैसे आप दिखने वाले हो.
दिसतो. येस.
खुद को पूछना है कैसा दिखना है और उसके माफिक आपको खाना खाना है. तो आप सब लोग देख सकते हैं उदय भोसले सर बिफोर के फोटो में 3 साल पहले कैसे दिखते थे और आज 3 साल कंसिस्टेंसी के बाद में सर आपको किसी फेयरनेस क्रीम की जरूरत तो नहीं है, लेकिन मैं बोलता हूं कि भाई बहुत सारे एड वाले आपके पास आएंगे कि सर हमारे एड आप करो.
आणि कधीच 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 लावत नाही सर, परंतु मला शेतकरी ती ओळख नाही, कारण आमच्या डिपार्टमेंटचं ब्रीद वाक्यच आहे शेतकऱ्यांच्या सेवार्थ. कारण नेहमी मी शेतकऱ्यांच्या जवळपास आज 20 वर्ष सेवा झाली, अगदी जिथं काम केलेलं आहे तिथं शेतकरी मला कधीच विसरत नाही. पण त्यांना ज्यावेळेस मला आता पाहतात ना, त्यावेळेस म्हणजे अमेझिंग, मला ओळखत नाहीत, एवढा बदल झालेला आहे सर माझ्या.
सगळेजण पाहू शकतात बिफोरचा फोटो आहे हा, चेहऱ्यावरचा डार्कनेस असेल, म्हणजे या ऍक्च्युअल हा डार्कनेस काय आहे तर तुम्ही जे खात होते ना घरातलं हाय कार्ब्स, हाय फॅटयुक्त अन्न पदार्थ आणि जी चुकीची लाईफस्टाईल होती, म्हणजे सकाळी एक्झरसाइज नाही, एक दिवस व्यायाम केल्यानंतर अजिबात तुम्ही पैलवान होणार नाहीत, सगळ्या जणांना सांगतो. पण जर का तो एखादा व्यक्ती लास्ट 3 वर्ष म्हणजे 1000 दिवस, हॅलो, 1000 डेज अँड अबोव होत झालेले त्यांना ते दररोज घामाची आंघोळ घालतायत. हा रिझल्ट आहे 1000 दिवस आंघोळ केलेल्या आहे, घामाची आंघोळ केलेल्यांचा. तर असा रिझल्ट जर का तुम्हाला पाहिजे ना तर तुम्ही पुढच्या 1000 डेज साठी थांबा.
Yes yes.
तुम्हाला कधीच कोणत्याच पार्लरमध्ये जाणं, हॅलो, स्पेशली मैं बात बता रहा हूँ लेडीज के लिए, आप पार्लर जाते हैं, वो फाउंडेशन लगाते हैं, वो फाउंडेशन लगाकर आप क्या कर रहे हैं, आपका अंदर की स्किन आप छुपा रहे हैं. हेलो, आपकी अंदर की स्किन आप वो फाउंडेशन लगाकर छुपा रहे हैं.
बाबा छुपाओ मत, उससे लोगों को दिखने दो. आप एक्सरसाइज करेंगे 1000 डेज, हे जे आपले त्वचेचे रंध्र आहेत ना, ही छोटी छोटी छिद्र, याच्यातून ज्यावेळेस घाम निघतो ना 1000 दिवसांपर्यंत, नॅचरली सुंदर दिसणार तुम्ही, नॅचरली सुंदर. आणि या ठिकाणी आपण पाहतोय हा रिझल्ट आहे, पर्सनल रिझल्ट आहे. या ठिकाणी व्यक्ती परत प्रत्येकाला रिझल्ट वेगळा येऊ शकतो. आणि जो व्यक्ती डेली एक्सरसाइज करतो ना, तो व्यक्ती अँटी एजिंग कडे कसा जातो पहा. 45 वर्ष सरांचं आज वय आहे. सो 3 वर्षापूर्वी त्यांचं वय 42 वर्ष होतं. ते 42 वर्षामध्ये असं वाटत होतं की पार 50चे आहेत आणि आज 45 मध्ये ते 35चे वाटतायत. याला अँटी एजिंग म्हणतात. आप जिस एज के हो उस एज के दिख नहीं रहे, उससे कम दिख रहे हैं, ज्यादा नहीं. पाहू शकतात या ठिकाणी 73 किलोवरती असणारे सर, म्हणजे त्यांच्याकडे बघितल्याच्या नंतर असं 2-4 जणांना अजून झोपा येतील असे असे होते ते जुने, बरोबर आहे. त्यांच्याकडे बघितल्यानंतर अजून 2-4 जणांना झोपा येतील. आणि या ठिकाणी 63 kg वरती 3 वर्ष लास्ट 1000 डेज सर जॉईन आहेत. तर बॉस काय होऊ शकतं?
तर सर हे सर्व शक्य झालंय ते 20% वर्कआउट आणि 80% जे सांगतात ना, रोज सांगतात ना, ते खरंच आहे. आणि ते अनुभवून बघा आणि कोचचं ऐका, जे कोच सांगतील ना तुम्हाला तर ते तुम्ही ऐका. तर सगळ्यात महत्वाचं मी सांगेन या ठिकाणी संदेश देईन सगळ्यांना. तर बरीचशी लोक कारणं सांगतात, सकाळी मला उठायला जमत नाही, काय नाही. मी माझ्या मेंदूत फिट केलेले आहे की मला रात्री कितीही उशीर झाला तरी माझा गजर हा 4:30चाच असेल. तर हे तुम्ही ठरवा, ज्यावेळेस तुमची दिवसाची सुरुवात ही लवकर होईल त्यावेळेस तुमचा दिवस जो एनर्जेटिक जायचा असतो ना, आपली एवढी सुंदर फॅमिली, मेडिटेशन, हे मेडिटेशनने तर 100% एनर्जी तुमच्या शरीरामध्ये भरली जाते. तर तुम्ही बॉस एवढंच करा, सकाळी लवकर उठा आणि एक्झरसाइज करून दिवसभराची लाईफस्टाईल तुमची जसे कोच सांगतील त्या पद्धतीने अवलंब करा. Yes, thank you.
Yes sir. तुम्ही सर आता न्यूट्रिशन किती दिवस झाले सर तुम्ही लास्ट इंटेक करताय?
सर मी आता <clears throat> 8 October 2021 पासून मी न्यूट्रिशन घेतो. 8 ऑक्टोबर 2021 हा माझा फर्स्ट डे आहे ज्या दिवशी मी न्यूट्रिशन इंटेक केले सर.
ओके, 21, 22, 23, 24 और 25. सो येईल त्या ऑक्टोबर महिन्यामध्ये, म्हणजे अजून 5 महिन्याच्या नंतर 8 ऑक्टोबरला सरांना 4 वर्षे फॅमिलीमध्ये होत आहेत. 4 वर्ष सरांचा ब्रेकफास्ट हा न्यूट्रिशनल शेक आहे. आणि आपण 4 दिवस घेतले, 40 दिवस घेतले की आपल्याला वाटतं नाही नको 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 काय सर. कसं सर 4 वर्षामध्ये हेल्थ इम्प्रूव्ह झाली का हेल्थ तुमची डिक्रीज झाली सर?
सर सगळ्यात महत्वाचं सांगतो, हेल्थ इम्प्रुव्हमेंट होण्यासाठी मेन जे आहे ना ते न्यूट्रिशन आहे. त्या इम्प्रुव्हमेंट कशा पद्धतीने झाली, सगळ्यात महत्वाचं मला सवय चांगली लागली. या फॅमिलीमध्ये आल्यानंतर सगळ्यात मोठा तुमच्यात बदल जो तुमचा डॉक्टरही करू शकत नाही. डॉक्टर जरी म्हणलं ना उद्या सकाळी लवकर उठा, हे करा, आपण फक्त 2 दिवस मनावर घेतो तेवढा आजारी पडल्यापुरतं, पण नंतर कधीच मनावर घेत नाही. हा सगळ्यात मोठा बदल माझ्या सवयीमध्ये म्हणजे लाईफस्टाईलमध्ये बदल झाला.
आणि दुसरा बदल म्हणजे किचनमध्ये झालेला आहे की काय खावं काय नाही, ही जागरूकता आहे ना, हेल्थ कॉन्शियसने म्हणतात ना, तो हेल्थ कॉन्शियस आहे. एखादा आपण व्यक्तीकडे बघितलं म्हणतो हा हेल्थ कॉन्शियस आहे. हेल्थ कॉन्शियस हा आहे, त्याच्या मागचं त्याचा माइंडसेट असतो. तर तो माइंडसेट पूर्णपणे चेंज होत असतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचा स्टॅमिना वाढतो. जे आज लोक बोलतात ना की एक्झरसाईजची काही गरज नाही किंवा कुठले, तर एक्झरसाईज हा 20%च मॅटर आहे. तुम्ही जास्त एक्झरसाईज करू नका. काही लोक फक्त एक्झरसाईजसाठी असं आले असतील तर मी त्यांना सांगेन फक्त 20 मिनिट्सच, एक तासाची एक्झरसाईज करा. तर त्याच्यामध्ये आपण बघतो की 5:30 ते 5:55 फक्त हा 25 मिनिटं, त्याच्यानंतर 6 ते 6:12, म्हणजे फक्त तुमचा एक्झरसाईज फक्त 35 मिनिटं होतोय. पाऊण तास बी वर्कआउट होत नाही. एक तास मी बोलतोय तुम्हाला, परंतु फक्त 45 मिनिटच वर्कआउट. तो जरी तुम्ही अगदी सिरियसली केला ना, तो तेवढाच भरपूर आहे तुमच्यासाठी. तर एवढं सांगेन. आणि नेहमी जोडून राहा आणि विश्वास ठेवा कोचवर. आम्ही जे सांगतो ना, तर हे तुमचं लाईफ चेंज होणार आहे त्याच्यामुळं, जे कोणी नवीन व्यक्ती असेल त्यांचं. तर हा बदल झालेला आहे, पॉझिटिव्हनेस खूप आलेला आहे sir. Thank you sir.
Yes, so thank you, thank you very much sir. So हे Uday Bhosale सर होते, ज्यांनी मागचे आता 8 ऑक्टोबर 2021 पासून डेली शेक कंझ्युम करतायत. तर एखादी व्यक्ती लास्ट 3-3.5 वर्षापासून चांगल्या गुड हॅबिट स्वतःच्या शरीरामध्ये ठेवते, तर त्याच्यात काय बदल होऊ शकतो, तर हे तुमच्या समोरचं हे लाईव्ह एक्झाम्पल आहे. तर अजून 3 वर्षानंतर तुम्हाला कसं दिसायचंय आहे, त्याच्यापेक्षा जास्त म्हातारा दिसायचंय आहे, त्याच्यापेक्षा लो एनर्जीचे दिसायचंय का याच्यापेक्षा तुम्हाला भारी दिसायचंय, हे जर का हे स्वतः तुम्ही डिसाईड करायचंय आणि तितके दिवस तुम्ही आपण या ठिकाणी कोणतंही औषध देत नाहीत बघा. म्हणजे कसं असतं, औषधासाठी एक ड्युरेशन असतो की हा डोस सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्ही 10 दिवस घ्यायचा आहे, तुमचा आजार बरा होईल. आपण या ठिकाणी लाईफस्टाईल वरती काम करतोय. लाईफस्टाईलचं तुम्ही लाईफ टाईम ते मेंटेन करणं आहे. तुम्ही आज चहा सोडतायत कारण तुम्हाला आज वजन कमी करायचंय. मग वजन कमी केल्याच्या नंतर 4 महिन्याच्या नंतर पुन्हा तुम्ही चहा पिणार आहेत का? पुन्हा नंतर तुम्ही वडापाव खाणार आहेत का? पुन्हा तुम्ही भज्यांकडे जाणार आहेत? वडापाव खायचा नाही का? खायचा, ओके, पण तुमच्यात कॅपॅसिटी पाहिजे त्या कॅलरीज बर्न करण्याची. आणि किती खायचा आणि किती दिवसातून खायचा, जीपीसाठी खाताय का पोटासाठी खाताय, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. 4-4 वडापावची गरज नाही. ओके, येस, तुम्ही टेस्ट करू शकता स्वीट डिशेस. सगळं खाऊन आपल्याला वजन मेंटेन करायचं आहे, कमी करायचं. सण आल्यानंतर पुरणपोळी खायची का? 100% खायची, 100% खायची. आणि ती पुरणपोळी खाता यावी. आपला मुलगा बोर्डात पहिला आलाय, आणि त्याचा पेढा आपल्याला त्यांनी दिलाय, हा तो पेढा आपल्याला खाता यावा म्हणून आपल्याला दररोज एक्सरसाइज करायची, म्हणून आपल्याला दररोज दररोज या ठिकाणी न्यूट्रिशन घ्यायचंय. मुलगा बोर्डात पहिला आलाय, त्यांनी पेढा दिलाय आणि बाप म्हणतो नाही मी खाऊ शकत नाही कारण मला शुगर आहे. हा जगातला सगळ्यात वाईट दिवस आहे. जो बाप स्वतःच्या मुलीच्या लग्नातली बुंदी नुकती खाऊ शकत नाही, गुलाबजामुन खाऊ शकत नाही, स्वतःच्या मुलीच्या लग्नातली शुगर आहे त्याच्यामुळं, तो दिवस त्या बापासाठी सर्वात वाईट दिवस आहे. मग आपल्यावरती ही वेळ येऊ नये यासाठी हे करायचंय. तुम्ही बिनधास्तपणे बसले पाहिजे मुलीच्या लग्नामध्ये आणि आपल्या पोरीचं लग्न आहे, सो तुम्ही त्या ठिकाणी स्वतःला प्रिपेअर करायचंय त्यासाठी.
माझा वर्कआउट होता का?
ओके, तो बॉस बहुत बढ़िया जबरदस्त वर्कआउट सेशन उदय सरांनी किया आणि त्यांनी खूप छान गोष्ट सांगितली की लाईफस्टाईल मेंटेन केली त्यांनी. तुमचं 4 वर्षामध्ये त्यांना विचारा, 4 वर्षापूर्वी त्यांच्या घरामध्ये किती किलोग्रॅम तेल या ठिकाणी घरात येत होतं आणि आता सर सध्या 4 वर्षामध्ये सर सध्या मंथली तुमचं जे ऑइल कन्झम्पशन जे होतं तर ते तुमचं कमी झालंय का वाढलंय?
नाही सर, सर कमी झालेलं आहे. सगळ्यात कुठल्या कुठल्या गोष्टी कमी होत्या ते सांगतो. साखर सगळ्यात कमी होती. 5 ते 7 किलो साखर येत होती. 5 किलो तर 100% होती आणि तेल जे 5 लिटरच्या वरती इंटेक होत होतं. परंतु आज त्या प्रमाणात म्हणजे हा निम्म म्हटलं तरी झालं असेल. तर एवढं प्रमाणात ह्या गोष्टी कमी होत चाललेल्या आहेत सर.
येस,
आणि बाकी जे सॅलडवर कधी भर नव्हता. म्हणजे आपल्या आधीच वाटायचं फक्त मटन चिकन असलं ना त्या दिवशी सॅलडचं प्रत्येकाला आठवण यायची. परंतु आज असं नाही की आपलं रेग्युलर जेवण करतो त्याच्या पूर्वी सॅलड, सकाळच्या नाश्त्याला सॅलड आणि जे काही तुम्ही हे करताय फळांचं वगैरे प्रमाण ते वाढलेले आहे. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये चेंज आलेले आहे सर.
क्या बात है, बहुत बढिया. आणि लक्षात असू द्या, ह्या सगळ्यांविषयी अवेअरनेस तुमच्यामध्ये करण्यासाठी रॉयल फिटनेस सेंटरच्या मार्फत रेग्युलर तुम्हाला हेल्थ टॉक प्रोव्हाइड केले जातात. खूप नॉलेजेबल स्पेशल सेशन असतात. त्या हेल्थ टॉक मधून तुम्ही त्या विषयासंदर्भात अवेअर होतात, त्या हेल्थ चॅलेंजेस संदर्भात अवेअर होतात आणि त्यापासून तुम्हाला कसं दूर जायचंय हे तुम्हाला सांगितलं जातं. तर हेल्थ टॉक सेशन जे आहेत तर